तर हे गाणं प्रत्येकाने ऐकलं असेल. तर what if this song sound for Babasaheb? कोणासाठी हेट नाहीये, पण बाबासाहेबांसाठी. ऐकूया माझ्या काही शब्दात. नदीच्या पल्ल्याड ज्ञानाचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड ज्ञानाचा डोंगर, डोंगरामधीर शिक्षणाचं बळ, डोंगरामधीर शिक्षणाचं बळ. करू संघर्ष संघर्ष ज्ञानाच्या जोरावर, करू संघर्ष संघर्ष ज्ञानाच्या जोरावर. दे शिक्षणाला भर, दूर लोटून दे अंधार. अर्दलीत म्हणून होतो रे आधी, पण आता रुबाबदार. दे शिक्षणाला भर, दूर लोटून दे अंधार. अर्दलीत म्हणून होतो रे आधी, पण आता रुबाबदार. आहा. नदीच्या पाण्यावर स्वाभिमान फुलत, नदीच्या पाण्यावर स्वाभिमान फुलत. तुझ्या नजरेच्या तलावर संघर्ष दिसत, तुझ्या नजरेच्या तलावर संघर्ष दिसत. याद आला का, आला का चवदार सत्याग्रह, याद आला का, आला का चवदार सत्याग्रह. दे शिक्षणाला भर, दूर लोटून दे अंधार. अरे पाणी बिना उत प्यायला आता पाणीच उदार. दे शिक्षणाला भर, दूर लोटून दे अंधार. अर्दलीत म्हणून होतो रे आधी, पण आता रुबाबदार. आहा. नवसाला पावत नाय हो बुद्ध माझा मार्ग दावतो, मार्ग दावतो र बुद्ध माझा देव नाही येतो. बुद्ध माझा चमत्कार नाही कसलाही, मार्ग दावतो. बुद्ध माझा सत्याचा तत्व सांगतो, माझा गौतम बुद्ध.